शुक्रिया मेहरबान. चलो.
चलो चलो नाही, नमस्कार मंडळी, परत आम्ही भेटतोय संडेच्या व्लॉगमध्ये. <laughs> काल
चला, सकाळची चहा घेऊ आहे, त्याच्यानंतर दिवस सुरू करूया.
काल अपडेट काल अपलोड केलेला व्लॉग पण संडेचाच होता आणि परत आम्ही back to one week Sunday, so काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि बघूया आज दिवसभरात काय होतंय, काय होतंय आणि काय होणार आहे ते माहितीच आहे. त्याच्यामुळं सी म्हणजे हावरटपणा किती तो बायको एवढा ब्लॉग काढताय, एखादा रिस्पॉन्स द्यावा ना.
बोलो, आज हम स्पेशल मटन बिर्याणी.
काय पचका झालाय ते सांगायचं आधी.
<laughs> तुम्हाला सांगू काय, हे रिटेक आहे. ह्याच्या आधी फ्रंट कॅमेरा करून बॅकचा व्हिडिओ घेत होतो, त्यामुळे सगळं फ्रंटच येत होतं, त्यामुळे सॉरी, आता रिटेक चालू आहे.
नशीब एडिटिंग करताना दिसलं नाही.
<laughs> ते पण आहे. मी म्हणलो आज बघूया म्हणून कसं आहे, हा बॅक आणि कसं शूट झालं ते बघूया म्हणून.
बॅक कॅमेराने ह्यात पण जर मुंडकं उडलं असेल नसेल.
नाही नाही नाही, बरोबर व्यवस्थित आलं.
तुम्ही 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 जरा वर, तुम्ही हायटेड आहे ना,
हम्म, त्यामुळे हम्म, घुमक राय घुमक राय.
द्यायचंय कस्टमरला.
हा, मस्त स्मेल यायला लागलाय चिकनची, खरं भारी मस्त स्मेल यायला लागलाय. आज मत बिरयानी खाने को मिलेगा. एक्चुअली कल भी खाने मैंने खाया था, एक दोस्त ने पार्टी दी थी. आज रात है, आज घरी बनवून खाणार आहे.
मला घरीच बनवा, मला कधी बाहेर नेत नाही.
जाणार आहे, प्लॅन करणार आहे, त्या त्याचा ब्लॉग करणार आहे बघा. ज्या दिवशी जेवायला जायला ना बाहेर, कुछ अलग खाएंगे म्हणून बकलावा बकलावा खाएंगे.
बकलावा
ये बकलावा क्या चीज है पता नहीं है खरंच. ऍक्च्युअली स्वीट असतो ना.
नाही हो, ते काय असतं माहितीये बकलावा म्हणजे? खारी असते ना आपली, त्या खारीच्या आतमध्ये ड्रायफ्रुट्स आणि शुगर सिरप म्हणजे पाक जो असतो तयार केलेला.
हम्म. मग तो इथंच बनवू शकता ना, दुबईला जायची काय गरज आहे?
तानिया मित्तल आहे ती, आपण मिराशी आहे, ती मित्तल आहे.
<laughs> मित्तल.
ते पूर्ण असे खारीचे जसे लेअर असतात ते लेअर सगळे ठेवलेले असतात आणि त्याला असं वरून पूर्ण घी ओतलेलं असते, त्यामुळं असं काही हे नाहीये.
हे घालायला पाहिजे ना पाणी तापल्यावर. हम्म. एवढंच लिंबू.
घालायचं ना, मीठ घालायचं, त्यामुळं काही एवढं असं लॉजिक नाहीये.
ऐसा क्यों थोड़ा अलग लग रहा है इधर, इकड़ से इकड़ से इकड़ से अच्छा लग रहा है.
इकडून लाईट आहे ना,
हो, मस्त दिख रहा है इधर से. क्या लगती हो यार तुम, अच्छे लगते हो.
नजर नका लावू. <laughs> काय म्हण म्हणणं आहे गाईज तुमचं, नजर is real किंवा नाही?
बघा, कमेंट करा.
लिंबू होतं की इथं
मी हेल्पर म्हणे आणि हे मास्टर शेफ. शेफ काय करायला लागला शेफ?
शाही बिर्याणी.
चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी. आणि हम दोपहर का खाने वाले मटन बिरयानी, मटन
हावरा एक नंबर हावरा.
मटन बिरयानी.
हावरा में हावरा माणूस.
ओ किधर गए? इधर है, इधर है मैडम. बोलो ना,
काय आहे हो?
बोलो ना. आप पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
मला सांगा सांगा, मी आता तुम्हाला कुठल्या होलातनं बघायला सांगा.
हाँ?
तुम्ही हुशार आहे ना, तुम्ही सांगा कुठल्या होलात. तुम्ही टॉपर होता ना शाळेतनं, सांगा की मी तुम्हाला कुठल्या होलात.
अरे ह्या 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 डोळ्यात ओके.
नाही, मी सगळ्यातनच बघायला.
ऐसा उल्लू बनाया मेरे को, आहे की नाही? मी काय म्हणत होतो तुला, अं, मी काय सांगणार होतो चांगलं. हे बघ आता त्याच्यात आहे ना,
By the way, I am travelling tomorrow.
ये खुशम खुश आहे काहीतरी
आणि त्याचं रिझन, बिहाइंड the reason पण तसं आहे. तुम्ही नाही आहे खुश?
खुश आहे सोड, जा जाऊन जा, जीले जीले आपली जिंदगी हं?
नाही नाही, ट्रॅव्हलिंगसाठी नाही, त्या रिझनसाठी खुश नाही आहे का तुम्ही?
आहे की हो दे एखाद्या निवांत.
दिसत तर नाही तोंडावर. Mind mind your tongue, do not disclose anything.
हं? काय मग मी काय मी काय म्हणलो मी काय म्हणलो?
Will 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 disclose on I think so in Jan, Feb, March maybe, otherwise in February ending. Something is coming soon. धप्पा. <laughs> आम्ही धप्पा देणार आहे तुम्हाला
हम्म, धापा का?
आणि आम्ही काहीतरी घेणार आहे.
हो दे की, काय आपल्या घरातला. ये देखो भाई, आज तो मटन बिरयानी बन चुकी है घर में, मस्त. हा.
नवऱ्याची फरमाईश काय काय असते.
हो करायला पाहिजे.
सो प्लीज मुलींनो,
फरमाईश एखाद्यांचं कंप्लीट करायला बघा, म्हणजे इच्छा त्यांच्या पूर्ण करायला प्रयत्न कर.
नाही अजिबात नको.
हां.
जेवणात परफेक्ट बनवून येऊ नका <laughs> आईच्या घरात. मी लग्नाआधी होतो परफेक्ट, आता हे सगळं माझ्या पदरात आले. या खाऊ अभि. तर मला थोडंसं लो फील होतंय आणि तब्येत पण बरी नाही, डोळे वगैरे बघू शकताय. साहेब आत गेले चहा करायला लेट. का करूया? सो शेफ चेंज झालेत आमच्या किचनमधले, मास्टर शेफ मिथुन सर. <laughs> औ बहुत दिनों के बाद, बहुत सालों के बाद,
काय सालों के बाद,
<laughs> महीनों के बाद तरी ना ॲग्री करा.
महीनों बिनों में नाही, रिसेंटली केलो मी.
कधी कधी सांगा, आठवा.
केलो.
तुम्हाला आठवत असेल तर सांगा ना. हो, रागानं साखर जास्त टाकशील.
मैं जब बनातो ना
हं.
पूरा.
बायको मारून बडवून बनवायला लावायला तसं दाखवू नका.
यस यस यस.
हा, राहू दे गॅस.
वो नहीं नहीं वो या ये देखो, गुस्से से गुस्से से उनका एक ही डायलॉग है, हम साल भर उनको आपको चाय पियाते पिलाते हैं.
नाही, गॅस बंद नाही, गॅस बंदच करा आता. गॅस ते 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 आता गॅस बंद करा.
मी प्रेमाने माझ्या बायकोसाठी करतो.
हा, असं स्टेटमेंट द्यायचं, असं स्टेटमेंट द्यायचं चांगलं चांगलं.
I love माय बायको. बायको माझी सोन्यासारखी बायको आहे.
Thank you, thank you. मला इथं डो डोळ्यात फोड उठलाय का वरती?
होय होय.
टोचा लागले. And this is my face towel. ह्याच्यावर बघा काय आहे, गुगलू गुगलू माझ्या नवऱ्याने.
मला ते बटन माझं हे, मी आंघोळ करणार आहे.
कसलं बटन. आणि आत्ता आंघोळ टाईम बघितला.
दुपारी मला वेळ ह्याच्यामुळे करता आलं नाही.
कशामुळे करता आलं नाही? कशामुळे करता आलं नाही?
हे एवढं क्लिअर.
जायचं आहे का
जावं की नंतर जावं.
नंतर? म्हणजे काय, टाइम बघितला
हो दे की, असंही नऊपर्यंत टाईम असतो. जर फ्रेश बिश होऊया.
तर अभी हम जा रहे हैं शॉपिंग के लिए. आता शॉपिंग का, तर मी उद्या कुठंतरी ट्रॅव्हल करत आहे, त्यामुळे सो मला काहीतरी एक छोटंसं पाहिजे आहे जी. आणि आमच्या साहेबांना सर्दी झाला, सुई सुई चालू आहे इकडं. अजून ह्यांचं आवरायचं आणि माझ्या पाठीमागे आवरलं की नाही, आवरलं का नाही? So let's go. अजून आवरायचंच चालू आहे. बघितलं बघितलं.
मला फुल नको होतं.
ओ पाडशील ना सगळं, पकडा. नको असेल तर ठेवू शकता तुम्ही फ्रीजला.
का
तुम्हालाच देतो तुमचा, खावा तुम्हीच.
ए आलो नको.
किती चिडका माणूस आहे.
इथं पडलं बिडलं तर नुकसान होते.
नुकसान वो क्या होता है?
So this is the rose falooda आणि ही ट्रीट साहेबांची सॅलरी झाल्यावर एकदा असते, राईट? कॉलर बघा तुमची, एकाकडनं वर एकाकडनं खाली. तर गेलेलो शॉपिंगला प्लस मोठ्या भाऊजींच्या घरी. त्यानंतर आलो, जेवण वगैरे केलं आणि आता अकरा वाजलेत. आज वेळ झाला आहे भरपूर आणि we are enjoying falooda now. So या तुम्ही पण सगळे. बकासूर बोला तिथं काहीतरी.
बोल की तू.
झालं माझं बोल.
एवढंच खायला लागलोय.
काहीतरी टेक्स्चर आला.
कुठं आणि थंडी होणार आहे काय माहिती.
हो, सकाळी सहाला उठून जाताना क्रिकेट खेळताना तेव्हा काही थंडी वगैरे नसते, पण आता लागते थंडी. फ्रीजला नव्हतं ठेवलं, बाहेर ठेवलं, त्यामुळे नॉर्मल झालंय. तर guys, that's it for today. If you like our videos, तुम्हाला जर व्हिडिओ आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हिट the bell icon आणि भेटूया परत नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय
बाय.
Bye bye.
हम्म पडतंय.
माझा सगळ्यात मोठा पचका झालाय. हौसानं घेतला फालुदा आणि आता मला जायना झाला. फक्त एक स्पून खाल्लं. I think मला जेवलेलंच इथंपर्यंत आलंय. सो इकडं ठेवलाय. गेला तर ठीक आहे, नाहीतर फ्रीजला. चला तर मग that's it for today again. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.